सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे राहुरी. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती अकरा हजार शहाऐंशी क्विंटल. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार एकशे आठ क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे दौंड केडगाव. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार आठशे पंचवीस क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पारनेर. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तेरा हजार तीनशे चौवेचाळीस क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार एकशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे धाराशिव. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती एकसष्ट क्विंटल. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे भुसावळ. भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती ब्याऐंशी क्विंटल. भुसावळ या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती चौदा हजार सहाशे सदुसष्ट क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती आहे वाई. वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती पंधरा क्विंटल. वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी. पुणे खडकी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती चौदा क्विंटल. पुणे खडकी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती आठ क्विंटल. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे रामटेक. रामटेक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती अठ्ठावीस क्विंटल. रामटेक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती चारशे सदतीस क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार तीनशे साठ क्विंटल. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. पुणे मांजरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती चौऱ्याऐंशी क्विंटल. पुणे मांजरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पैठण. पैठण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार एकशे चौतीस क्विंटल. पैठण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार तीनशे चोवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती अठरा क्विंटल. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल.